रश्मी बर्वे जात प्रमाणपत्र प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी संध्याकाळी निर्णय देणार आहेत. रश्मी बर्वे यांचा निवडणूक अर्ज रद्द करण्यात आला. ही ताजी आणि महत्त्वाची घडामोड समोर येते. जात पडताळणी समितीकडून जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता बर्वे रामटेक मतदारसंघाच्या काँग्रेस उमेदवार असणार आहेत, अशी देखील ताजी माहिती समोर येते. रश्मी बर्वे यांचा निवडणूक अर्ज रद्द करण्यात आलाय. जात पडताळणी समितीकडून त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेलं होतं. बर्वे आता रामटेक मतदारसंघाच्या काँग्रेस उमेदवार आहेत, मात्र यामुळे आता काँग्रेसच्या अडचणी देखील वाढणार आहेत. एकीकडे त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर त्यांची उमेदवारी देखील उमेदवारी अर्ज देखील रद्द करण्यात आलाय.
फॉर्म रिजेक्ट केला. धन्यवाद.
तेव्हा रश्मी बर्वे यांची उमेदवारीच आता रद्दबातल झालेली आहे. काँग्रेसला इथं वेगळा उमेदवार द्यावा लागणार आहे. रश्मी बर्वे यांच्यासह आता काँग्रेसच्या देखील अडचणी वाढलेल्या आहेत. काँग्रेसला आता बरीच धावपळ करावी लागेल.
काय भूमिका असणार आहे?
रश्मी बर्वे या रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार घोषित करण्यात आलेल्या होत्या. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज देखील भरण्यात आलेला होता. मात्र आजच त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झालं आणि आता त्यांचा निवडणूक अर्ज देखील रद्द करण्यात आलाय. अमर काणे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अमर, रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यानंतर आता त्यांचा निवडणूक अर्ज देखील बाद झालाय, यापुढे नेमकं काय?
अगदी बरोबर आहे. जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर त्यांना निवडणूक अर्ज सुद्धा बाद करण्यात आला आणि यानंतर त्यांचे पती म्हणजे वैकल्पिक जे अर्जामध्ये जे निवड होती त्यांच्या पती आहे त्यांचा उमेदवारी तिथून केले होतं, कारण की काँग्रेसने अगोदरपासूनच प्लॅन बी तयार ठेवलेला होता. त्यामुळे एकूणच हे चित्र स्पष्ट आलंय की रामटेकमध्ये रश्मी बर्वे उभ्या राहणार नाही, तर त्यांचे पती जे आहे श्याम कुमार बर्वे हे तिथून उमेदवार राहतील. आता या बाबतीतलं पूर्ण चित्र थोड्या वेळातच स्पष्ट होईल.
बरं, निश्चित, मात्र यापुढे काँग्रेसची एकंदर रणनीती काय असणार आहे?
अगदी बरोबर आहे. काँग्रेसची जी रणनीती होती व्हॅलिडिटीवरून पहिलेपासूनच शंका व्यक्त करण्यात होती. रश्मी बर्वे यांनी जेव्हा अर्ज टाकला होता तेव्हापासूनच काँग्रेसच्या गोटातून कुठेतरी काँग्रेसच्या गोटातच याबाबत शंका व्यक्त करण्यात होती, विरोधकांनी आक्षेप घेतलेले होते आणि त्यानंतर आज अपेक्षेनुरूप त्यांनी प्लॅन बी होता तो कार्यरत झालेला आहे.
हम्म
रश्मी बर्वे यांचे जे पती आहे त्यांना ती उमेदवारी गेल्याचं आता जे दुसरे वकील आहेत ज्यांनी अपिलात गेले होते त्यांनी आता असं निर्णय स्पष्ट केला. त्यामुळे आता जे आहे पारवे विरुद्ध बर्वे यांचे रश्मी बर्वे यांचे पती श्यामकुमार बर्वे अशी लढत होण्याची शक्यता आहे.
निश्चित अमर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.